ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील वडनेर इथे दहा मार्च रोजी पहाटेच्या सुमारास मोटर चालू करण्यासाठी शेतामध्ये गेलेल्या एका शेतकऱ्यावरती दबा धरून बसलेल्या बिबट्यानं हल्ला केलाय. या घटनेमध्ये शेतकरी जागेवरच ठार झालाय. या घटनेमुळे परिसरामधील शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. शोभाचंद सीताराम गव्हाणे हे शेतकरी दहा मार्च रोजी पहाटे साडेपाचच्या दरम्यान त्यांच्या शेतामध्ये गव्हाला पाणी देण्यासाठी गेले होते. ते मोटर चालू करत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक शोभाचंद गव्हाणे यांच्यावरती हल्ला केला. बिबट्यानं त्यांना सुमारे दोनशे फूट मक्याच्या शेतामध्ये ओढून नेलं. त्या ठिकाणी बिबट्यानं शोभाचंद गव्हाणे यांना अतिशय क्रूरपणे त्यांचं शिर धडापासनं वेगळं करून तो खात होता. दरम्यान बराच वेळ झाला तरी शोभाचंद गव्हाणे हे घरी परतले नाही. त्यामुळे त्यांची पत्नी त्यांना पाहण्यासाठी शेतामध्ये गेली. त्यावेळी बिबट्यानं त्यांना पाहून घटनास्थळावरनं धूम ठोकली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, हवालदार जानकीराम खेमनर यांच्यासह पोलीस पथक तसेच वनविभागाचे क्षेत्रपाल युवराज पाचरणे, लक्ष्मण शेंडगे, शंकर खेमनर, समाधान चव्हाण, महेश ससे, मदन गाडेकर, राजू घोगे, अंकराज जाधव, सचिन शहाणे, पोपट ढोकणे, ताराचंद गायकवाड तसेच रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतला आणि राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी रुग्णालयात भेट देऊन घटनेची माहिती घेतली आहे. यावेळी तनपुरे यांनी वनविभाग अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. वनविभागाच्या हलगर्जीपणामुळे तालुक्यामध्ये बिबट्यांचे मानवी हल्ले वाढले आहेत असा आरोप करून जोपर्यंत जिल्हा वनाधिकारी या ठिकाणी येत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेण्यात आला. यावेळी जिल्हा वन अधिकारी यांनी उपस्थित राहून तातडीनं पिंजरे लावण्याचे आश्वासन दिलं. सदर नरभक्षक बिबट्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. मात्र या घटनेमुळे शेतकरी वर्गामधनं संतापाची लाट उसळली आहे.
ते वडनेर येथील शेतकरी शोभाचंद गव्हाणे यांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अत्यंत दुर्दैवी प्रकारे मृत्यू झालेला आहे.
बिबट्यांची संख्या राहुरी तालुक्यात, नगर जिल्ह्यात ही अत्यंत मोठ्या प्रमाणावरती संख्या त्यांची वाढलेली आहे. वेळोवेळी याच्यावरती मी स्वतः आमदार असताना देखील विधानसभेत देखील याच्यावर आवाज उठवला, मी असतील सर्व आमदार त्या ठिकाणी आवाज उठवतात, परंतु मात्र राज्य शासन आणि विशेषतः केंद्रातलं बसलेलं सरकार कुठलीही याच्यावरती उपाययोजना करताना दिसत नाही. हे आमच्या सर्व शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. रात्रीची वीज त्या गावामध्ये चालू असल्यामुळं पहाटे पहाटे उठून चार वाजता मला कुटुंबियांनी सांगितलं, ते मोटर चालू करण्याकरता गेले असताना विहिरीजवळ दडून बसलेल्या बिबट्याने त्यांच्या अंगावर झडप घातली आणि अत्यंत वाईट अवस्थेमध्ये त्यांचा मृतदेह कुटुंबियांना सापडला. खरं खूप मोठं दुर्दैव आहे. तात्काळ आज आम्ही इथं मृतदेह देखील ताब्यात घ्यायला नकार दिला होता. नगरचे अधिकारी डी सी एफ ते इथं आले, त्यांनी आश्वासित केल्यानंतर आम्ही आता इथं मृतदेह ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि दोन दिवसामध्ये त्या नरभक्षक बिबट्याला पकडण्याचं, त्यांची वेगळी टीम त्या ठिकाणी आणण्याचं त्यांनी आश्वासित या ठिकाणी केलेलं आहे आणि दोन दिवसात नरभक्षक बिबट्याला पकडून जुन्नरला नेण्याचं आश्वासित केलंय. आणि त्याचबरोबर आज काही आम्ही इथं मागण्या मांडल्यात. नरभक्षक झालेल्या बिबट्याला तर लवकरात लवकर पकडलं पाहिजे. राहुरी तालुक्यासाठी किमान पन्नास ते शंभर पिंजरे हे बिबट्यांचे उपलब्ध करून द्यावे अशी देखील मागणी केलेली आहे. परंतु ह्या सर्व शॉर्ट टर्म किंवा थोड्या कालावधीच्या उपाययोजना आहेत. याच्यामध्ये कायदेच एवढे कडक आहेत की साधं कोणी बिबट्याला हात लावू शकत नाही. आम्ही वारंवार सरकारला त्या ठिकाणी सांगतोय की एकदा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं आयुष्य येऊन बघा. विशेषतः केंद्र सरकारमधल्या, मोदी सरकारमधल्या गव्हर्नमेंटचा हा विषय, केंद्रातले कायदे आहेत, त्या बिबट्याचं काहीच त्याला करू शकत नाही, इतकी संख्या वाढलेली आहे. त्यांचं प्रजननावर काही अंकुश आणावे, नसबंदी करावी, काहीतरी करा, नाहीतर अक्षरशः शेतकरी तिथं शेतात जाऊ शकत नाही अशी परिस्थिती या जिल्ह्यातल्या सर्वच ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हे कायदे बदलण्याची ही अत्यंत गरज आहे. त्यामुळं येत्या आठवड्यामध्ये मोठा रास्ता रोको राहुरी तालुक्यातले सर्व शेतकऱ्यांना घेऊन इथं केंद्र सरकारचं लक्ष या गोष्टीकडे वेधण्याकरता, हे कायदे बदलण्याकरता, बिबट्यांच्या संख्येवरती अंकुश आणण्याकरता मोठं आंदोलन देखील पुढच्या आठवड्यामध्ये रास्ता रोको असेल, धरणे आंदोलन याबाबत देखील उभारणार आहे की जेणेकरून वरती बसलेल्या लोकांचे काहीतरी डोळे उघडावे, मंत्र्यांनी आपले एसी दालनातनं बाहेर पडून आमच्या इथं शेतामध्ये यावं, रात्री रात्री पाणी द्यायला जाताना किती जीव हातामध्ये धरून त्या ठिकाणी मुठीत धरून शेतकऱ्याला जावं लागतंय आणि आता हे बळी व्हायला लागलेले आहेत. बिबट्यांची संख्या आणखीन पाच दहा वर्षामध्ये याच्यापेक्षा दुपटीने वाढण्याची शक्यता आहे आणि काळाची गरज आहे. मात्र कुणी सरकारमधले बसलेले लक्ष याच्यामध्ये लक्ष द्यायला तयार नाहीत. यांच्या खरं बंगल्यामध्ये खरं एकदा बिबटे सोडले तर यांना जाणीव होईल की नेमकं काय त्या ठिकाणी अवस्था होते. आणि म्हणून हे लक्ष वेधण्याकरता पुढच्या आठवड्यामध्ये मोठं राहुरी तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना घेऊन रास्ता रोको आंदोलन आमचं त्या ठिकाणी असणार आहे. परंतु तात्पुरत्या स्वरूपामध्ये वडनेरमध्ये जिथं घटना घडली तिथल्या बिबट्यांना लगेच जेरबंद करण्याचं आम्हाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी मृतदेह ताब्यात आम्ही घेतलेला आहे.
शिवसेना ठाकरे गटाच्या एका पदाधिकाऱ्याची रेकॉर्डिंग आहे की ती वन कर्मचारी आहे ते.
मी देखील ती रेकॉर्डिंग आता ऐकली आणि ते डी सी एफ साहेब जे आहेत त्यांना देखील ऐकवली. आणि एखादा शेतकरी भयभीत होऊन जेव्हा बिबट्या येतो, साधं कुत्रा आला तरी माणूस घाबरतो अटॅक जवळ जोरात आल्यावर, तर बिबट्या आल्यावरती काय अवस्था होते? अशा अवस्थेमध्ये जेव्हा एखादा शेतकरी नागरिक त्यांना वन विभागाच्या अधिकाऱ्याला फोन करतो आणि त्यावेळेस जर एखादा अधिकारी दारू पिऊन उत्तर देत असेल आणि <clears throat> त्यालाच शिकवत असेल की असं करा, ग्रामसभेचा ठराव आणा वगैरे, त्याची काही आवश्यकता नाही, अशा मुजोर अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, कर्मचाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, ही देखील मागणी आम्ही केलेली आहे की कमीत कमी नीट बोला तरी. आधार तिथं मानसिक शेतकऱ्याला द्यायचं सोडून त्याला ज्ञान पाजळतायत, दारू पिऊन त्या ठिकाणी भाषा करतायत. अशा कर्मचाऱ्यांवरती देखील, अशा मुजोर कर्मचाऱ्यांवरती तात्काळ कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
पहाटे वडनेर या गावामध्ये शिवाचंद गव्हाणे वय वर्ष चोपन्न यांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर या ठिकाणी आपण तात्काळ कारवाई करून त्या ठिकाणी आमच्या डिव्हिजननं ट्रॅप कॅमेरा लावलेले आहेत आणि सदर बिबट्याला आम्ही एक लगेच तात्काळ पकडण्याची मी निर्देश दिलेले आहेत. आणि हा लेपर्ड आहे, बिबट्या आहे, पकडल्यानंतर त्याला आम्ही कायमस्वरूपी बंदिस्त करणार आहोत. तसेच या ठिकाणी आपण जनजागृती करत आहोत. आम्ही सदर ठिकाला ठिकाणाला आमचे आर एफ ओ असतील, ई सी एफ असतील यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि आपण तात्काळ कार्यवाही करून जे या घटनेमध्ये मृत आहेत त्यांच्या नातेवाईकांना पंचवीस लाख रुपयाची जी शासन निर्णयाप्रमाणे जी तरतूद आहे ती आपण नुकसान भरपाई रक्कम आहे ती तात्काळ आपण येत्या दोन तीन दिवस दोन तीन दिवसात देणार आहोत.
तुमच्या ग्रामस्थांनी पिंजऱ्याची मागणी केली होती, परंतु त्यांना पिंजरा मिळाला नाही, त्यामुळे ही घटना घडली. याला जबाबदार वन विभाग आहे असं ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. काय?
नाही, आम्ही या इतिहास पाहिला ह्या भागातला तर अशा प्रकारची बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडण्याची घटना या भागामध्ये पूर्वी झालेली नव्हती. तर यामध्ये आपण तात्काळ आपण कारवाई करून आपल्याकडे पिंजऱ्यांची संख्या पण पुरेशी आहे. तर या ठिकाणी आपण पिंजऱ्याचा आजच पुरवठा करून या ठिकाणी आम्ही पिंजरे दोन तीन पिंजरे लावून आपण तात्काळ या लेपर्डला जेरबंद करणार आहोत.
शेतकऱ्यांनी बिबट्यांसंदर्भात जर वन विभागाला फोन केला तर वन कर्मचारी त्यांना अर्वाच्य भाषेत बोलतात, याबद्दल काय सांगा?
नाही, याच्यामध्ये अ, शेतकऱ्यांनी अ, किंवा ग्रामस्थांनी लगेच फोन करून बिबट्याचं लोकेशन ज्या ठिकाणी आहे ते वन विभागाला कळवणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एकोणीस सव्वीस हा महाराष्ट्र वन विभागाची हेल्पलाईन आहे विनाशुल्क, तर त्यावरही फोन करून तात्काळ आपण मदत मागू शकतो. आणि अशा प्रसंगी आमचे जे क्षेत्रीय वनाधिकारी आहेत, वन कर्मचारी आहेत, ते आपल्याला तात्काळ तिथं मदत पोहोचवण्यास सक्षम आहेत आणि पिंजरा लावण्यासाठी सुद्धा आम्ही यापुढे सुद्धा मी आता सूचना देणार आहे.
बिबट्या बिबट्याच्या बाबत जनजागृती करण्यामध्ये तुमचे जे नेमवलेले अधिकारी आहेत तालुक्यासाठी ते कुठं कमी पडतायत का काय याच्यामुळं, या वेळोवेळी घटना घडत असल्यामुळे?
नाही, आता आपण पाहिलं तर आमच्या वन विभागाकडं या कार्यक्षेत्र फार मोठं आणि क्षेत्रीय कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यामुळं काही ठिकाणी प्रॉब्लेम येत असेल, परंतु मी आज ह्या घटनेच्या निमित्तानं सर्व आता मीटिंग घेऊन सर्व आमच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना सूचना देणार आहोत आणि प्रत्येक कॉलला प्रतिसाद गेला पाहिजे या बाबतीत मी दक्षता घेणार आहोत.
आज अ, सकाळी आमचे अ, वस्ती शेजारील अ, शोभाचंद गव्हाणे उर्फ बोजी गव्हाणे हे सकाळी अ, पाणी भरण्यासाठी आपल्या मकाच्या शेतात गेले असता तेथील एका वाघाने त्यांना अक्षरशः चिंध्या चिंध्या करून मारली. त्यांचे अ, शिर धडा वेगळे करून व पोट संपूर्ण खाऊन टाकले. या गोष्टीमुळे आमच्या परिसरात म्हणजे आमच्या ते घाटाखालील वस्ती आहे, शंभर ते सव्वाशे लोकांची वस्ती आहे, तिथे अत्यंत भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. इथून मागे पण तिथे आतापर्यंत सा- शेतकऱ्यांच्या दृष्टीत चार ते पाच वाघ कंटिन्यू फिरत असतात. आता तर तो वाघ नरभक्षी झालेला आहे. त्यांना अक्षरशः एकदम छिन्नविच्छिन्न पद्धतीनं त्या गव्हाणींना खाऊन टाकले. त्यामुळे तिथे आता कोणी राहण्यासही तयार नाही. फक्त प्रशासनाने याची दखल घेऊन त्या वाघास जेरबंद करू करण्याऐवजी डायरेक्ट ठार करण्याची परवानगी द्यावी, कारण तो वाघ आता नरभक्षी झालेला आहे. कारण आमच्या घरी सर्वजण शेती शेती व्यवसाय करतात, त्यामुळे दिवसा लाईट नसल्यामुळे रात्री प्रत्येकाला पाण्याकडे थांबावे लागते. त्यात सहा घंटे लाईट असल्यामुळे बारा वाजताच अ, रात्री बारा ते सकाळी सहा पर्यंत रात्रीची लाईट असते. या वेळेत शेतीमध्ये जाऊन पाणी भरणे यासारख्या गोष्टी कराव्या लागतात. पण वाघाच्या कृत्यामुळे अक्षरशः दोन दोन तीन तीन जण जागे राहून आता हे दोघे जण होते, एक जण पळाला पण एका जणाला वाघाने पूर्ण खाऊन टाकली. त्यामुळे आता प्रशासनाने वरिष्ठ पातळीवर दखल घेऊन त्या नरभक्षी वाघाला अ, पूर्ण ठार करावी हीच मुख्यमंत्र्यांकडे नम्र विनंती.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.